मित्र हो, या क्षणाला आपण आहोत sundhudurg जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील वालावल या गावी. या गावाच्या बद्दलची एक गोष्ट अशी आहे की या गावामध्ये काल नारायण राणेंनी रामनवमीच्या दिवशी इथल्या श्री लक्ष्मी नारायणाचं दर्शन घेतलं आणि अवघ्या 10 तासामध्ये लक्ष्मीनारायण राणेंना पावला असे संकेत मिळत आहेत. लोकसभेसाठी भाजपनं narayan rane यांची sundhudurg आणि ratnagiri या मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली आहे. गेले अनेक दिवस ही उमेदवारी कोणाला मिळणार याबद्दल प्रचंड मोठ्या प्रमाणात कल्ला सुरू होता आणि त्या कल्ल्यावर नेमकं पांघरून पडलेलं आहे. श्रीदेव लक्ष्मीनारायणाचं दर्शन घेतल्यानंतर अवघ्या 10 तासात राणेंना लक्ष्मीनारायणानं जणू काही आपल्या जागरूकतेची साक्ष दिल्याचं आपल्याला लक्षात येत आहे. राजकीय दृष्ट्या पाहिलं तर हा मतदारसंघ तसा तुलनेनं काहीसा छोटासा मतदारसंघ आहे, पण यातलं जे राजकारण आहे किंवा या राजकारणाचे जे तरंग आहेत ते महाराष्ट्राच्या राजकारणासाठी खूप मोठे आहेत. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री असलेल्या narayan rane यांना पुन्हा एकदा आपलं नाणं खणखणीत पद्धतीने वाजवून दाखवावं लागेल आणि त्यासाठीच काल जणू काही श्रीदेव लक्ष्मीनारायणानं त्यांना प्रसाद दिलेला आहे. पण त्याआधी सकाळी 11 वाजता विद्यमान खासदार विनायक राऊत यांनी देखील श्री लक्ष्मीनारायणाचं दर्शन घेतलं होतं. तर या गावाबद्दलचं, या देवळाबद्दलचं, इथल्या या देवस्थानाबद्दल असलेल्या या दोन्हीही केंद्रीय मंत्री आणि विद्यमान खासदार यांचं असलेलं नातं या संदर्भात मी आपल्याला या देवस्थानाची तर सफर घडवणार आहेच, पण त्याचबरोबर कोकणाचे राजकीय रंगतरंग समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण येऊ शकता माझ्याबरोबर. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रो, काल रात्री narayan rane यांनी श्रीदेव लक्ष्मी नारायण या ठिकाणी येऊन नारायणाचं दर्शन घेतलं आणि खरं तर हे देवस्थान एक जागरूक देवस्थान म्हणून समजलं जातं. इथे श्रीदेव लक्ष्मी नारायणाच्याकडे आपण मागितलेलं मागणं लक्ष्मीनारायण काहीशा श्रद्धेनंतर सबुरीनं का होईना ते पूर्ण करत असतो, याची प्रचिती narayan rane यांना आलेली आहे. या मतदारसंघातून राणेंचं नाव जाहीर होणार की उद्योगमंत्री uday samant यांचे बंधू kiran samant यांचं नाव जाहीर होणार याबद्दल प्रचंड तर्कवितर्क लढवले जात होते. आणि याच परिसरातून काल श्रीदेव लक्ष्मीनारायणाचं दर्शन नारायण राणेंनी घेतलं आणि आज भाजपनं त्यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. या उमेदवारीबद्दल प्रचंड तर्कवितर्क इतक्यासाठीच होते की ही जी उमेदवारी आहे या उमेदवारीतून मुंबई महानगरपालिका किंवा MMRDA क्षेत्रातील जे संपूर्ण सगळं राजकारण आहे ते ढवळून निघण्याचे संकेत याच मतदारसंघातून दिले जाऊ शकतात आणि त्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये कोणाची वर्णी लागणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. narayan rane यांनी प्रचाराला सुरुवात केली होती आणि आपण इथला उमेदवार असणार अशा आविर्भावात राणे इथून निवडणुकीचा प्रचार करत होते. राणेंनी अनेक वेगवेगळ्या भागांमध्ये इथे प्रचाराला सुरुवात केली होती. कुडाळ असेल, सावंतवाडी असेल किंवा वेंगुर्ला असेल, या भागातून राणेंनी काल ज्यावेळेला इथे दर्शन घेतलं त्या आधीपासूनच प्रचाराला सुरुवात केली होती. हाच जो परिसर आहे इथेच आणि याच देवस्थानामध्ये काल राणेंनी श्रीदेव लक्ष्मीनारायणाला साकडं घातलं होतं. राणेंच्या या प्रार्थनेला श्रीदेव लक्ष्मीनारायण पावला आहे अशा स्वरूपाची एक भावना त्यांच्या समर्थकांमध्ये आणि इथल्या मतदारांमध्येही झालेली आहे. श्रीदेव लक्ष्मीनारायण हे एक पुरातन मंदिर आहे. या मंदिराच्या बद्दलची एक आख्यायिका जी अशी आहे की हे मंदिर आहे, या मंदिरामध्ये येऊन जे भक्त श्रीदेव लक्ष्मीनारायणाकडे साकडं घालतात, मनोभावे त्याची पूजा करतात, त्या सगळ्यांनाच लक्ष्मीनारायणाने आजपर्यंत भरभरून दिलंय. नारायण राणे हे त्यापैकीचे एक राजकारणी आहेत. इथे असलेल्या तलावाची स्वच्छता ही राणेंनी स्वतःच्या खासदार निधीतून निधी मंजूर करून करण्यात आलेली होती. आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे राणे ज्या वेळेला खूप मोठ्या राजकीय संघर्षानंतर राज्यसभेवर खासदार झाले, त्यानंतर या संपूर्ण मतदारसंघातून म्हणजे या संपूर्ण भागाला किंवा या गावाला दत्तक घेण्याचं काम राणेंनी केलं होतं. खरं तर ही संकल्पना होती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची की प्रत्येक खासदारानं एक गाव दत्तक घ्यायला हवं आणि त्यानुसार राणेंनी हे वालावल गाव दत्तक घेतलं होतं. साधारण 4,500 लोकसंख्येचं हे गाव जर इथे आपण पाहिलं तर मतदारांची संख्या जरी कमी असली तरी इथल्या सिंधुदुर्गच्या राजकारणासाठी खूप दूरगामी परिणाम सोडून शकणारं असं हे गाव आहे. या गावाची ग्रामपंचायत गेली अनेक वर्ष नारायण राणे आणि त्यांच्या समर्थकांच्या हाती आहे. ज्या वेळेला राणेंनी shiv sena सोडली त्यावेळेला या गावाने आणि इथल्या मतदारांनी राणेंना एक खंबीर पाठिंबा दिला होता. पण याच्या शेजारी असलेलं जे नेरूर गाव आहे हे सतत आणि कायम मातोश्री किंवा shiv sena आणि ठाकरे यांच्याबरोबर राहिलं होतं आणि त्यामुळे या गावाची एक वेगळी बांधिलकी नारायण राणेंच्या राजकीय कारकिर्दीशी जोडली जाते. हा जो इथला तलाव आहे हा एक ऐतिहासिक तलाव आहे आणि या तलावाची साफसफाई ही राणेंच्या खासदार निधीतून केली गेलेली आहे आणि त्यामुळेच हे जे संपूर्ण सगळं विहंगम दृश्य आहे हे आपण पाहू शकतो. इतकंच विहंगम राजकारण काही सिंधुदुर्गचं नाहीये. सिंधुदुर्गच्या राजकारणामध्ये अनेक कंगोरे आहेत, अनेक चढउतार आहेत आणि ते चढउतार जर पाहिले तर इथलं राजकारण जरी छोट्या जिल्ह्याचं असलं तरी तिथले मोठे खाचखळगे हे समजून घेणं कोणा ऐऱ्या गैऱ्याचं काम नाहीये. आणि त्यामुळेच नारायण राणे हे आपल्या सेकंड इनिंगसाठी पुन्हा एकदा ज्यावेळेला मैदानात उतरतायत त्यावेळेला त्यांनी श्रीदेव लक्ष्मीनारायणाचा घेतलेला आशीर्वाद आणि श्रीदेव लक्ष्मीनारायणाने त्यांना दिलेला एक सकारात्मक संकेत हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राणे पुन्हा किती तडफेनं उठणार हे आपल्याला समजावून सांगू शकणार आहे. आपण जर या संपूर्ण मतदारसंघाचा विचार केला म्हणजे सिंधुदुर्गचा विचार केला तर इथे 3 आमदार आहेत. यापैकी एक आहेत राणेंचे चिरंजीव स्वतः nitesh rane, दुसरे आहेत राणेंचे हाडवैरी असलेले आणि आता त्यांचे मित्र होऊ पाहणारे दीपक केसरकर जे शालेय शिक्षण मंत्री आहेत आणि तिसरे आहेत वैभव नाईक जे सतत ईडी आणि वेगवेगळ्या केंद्रीय संस्थांच्या ससेमिऱ्याने परेशान आहेत. या 3 मतदारसंघातून राणेंना मिळणारी जी जो लीड आहे त्या लीडवरच राणेंच्या राजकारणाची खरी आणि अगदी सच्चाईची कसोटी लागणार आहे. आपण या सगळ्या गोष्टीचा ज्या वेळेला विचार करतो त्यावेळेला कालच राणेंनी एका मतदारसंघात भाषण करताना असं म्हटलं होतं की जर इथल्या 3 आमदारांनी मला लीड दिलं तर त्यानंतर चिपळूणपर्यंतचा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघांमधून मिळालेलं लीड हे मला 2 लाखापर्यंतच्या मताधिक्यापर्यंत घेऊन जाईल. याच श्रीदेव लक्ष्मीनारायणाच्या चरणी काल विद्यमान खासदार विनायक राऊत हे देखील पोहोचलेले होते. विनायक राऊतांनी इथे दर्शन घेतलेलं होतं, त्यांनी देखील त्यांच्या पद्धतीनं लक्ष्मीनारायणाला साकडं घातलेलं होतं. त्यामुळे आता जर आपण पाहिलं तर रात्री उशिरा नारायण राणे इथे पोहोचलेले होते. त्यांनी केलेली प्रार्थना आणि तिला अवघ्या 10 ते 12 तासाच्या आत मिळालेला एक सकारात्मक संकेत हा राणेंना येणाऱ्या काळामध्ये खरंच यशाच्या दिशेनं घेऊन जाणार का की आणखी काही वेगवेगळी आव्हानं त्यांच्या समोर आणणार आहेत हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आजपर्यंत विनायक राऊत हे खरं तर जर आपण पाहिलं तर ते काही फार मोठ्या स्वरूपाचे मास लीडर नव्हते, पण राणेंबरोबरच्या संघर्षामध्ये विनायक राऊत यांच्या राजकीय कारकिर्दीने एक वेगळं वळण घेतलं होतं आणि त्यामुळे जर आपण पाहिलं तर विनायक राऊत 2014 ते 2024 असे 2 टर्म सिंधुदुर्गातून लोकसभेमध्ये जाणारे खासदार ठरलेले आहेत. राणे जर पुन्हा लोकसभेतून दिल्लीत पोहोचले तर त्यांचं राजकीय वजन वाढलेलं असेल. कदाचित त्यांना केंद्रीय, आता विद्यमान ते केंद्रीय मंत्री आहेतच, पण त्याहीपेक्षा चांगला पोर्टफोलिओ त्यांना मिळू शकतो. पण त्यासाठीच लागणारं मताधिक्य आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्यातल्या सगळ्या छोट्या जिल्ह्यात असलेली मोठी राजकीय गुंतागुंत राणे कसे सोडवतात हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आपण जर राणेंच्या राजकारणाचा पोत पाहिला तर एक आक्रमक खेळाडू म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आता जरी सध्या 2020चा जमाना असला तरी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता अत्यंत शांतपणे आणि संयमाने बॅटिंग करणाऱ्याच नेत्यांचा टिकाव लागू शकेल असं आपल्याला वरकरणी दिसतंय. आणि त्यामुळे sharad pawar असो किंवा इतर कोणताही अजित पवारांसारखा आक्रमक नेता असो, या सगळ्यांनी आपल्या राजकारणाचा आणि आपल्या एकूणच राजकीय खेळाचा पोत बदललेला आहे. राणे आपल्या राजकीय खेळाचा पोत बदलणार का की जो त्यांचा जुनाच खेळ आहे तो नैसर्गिक खेळ ते कायम ठेवणार, आणि तसा जर त्यांनी तो कायम ठेवला तर तो ratnagiri आणि सिंधुदुर्गच्या खेळपट्टीवर किती वेळ टिकाव धरणार हे देखील तितकंच महत्वाचं आहे. श्रीदेव लक्ष्मीनारायणाच्या ठिकाणी होणाऱ्या रामनवमीच्या उत्सवाला जर नारायण राणेंनी इथे साकडं घातल्यानंतर अवघ्या 10 तासात त्यांना त्याची प्रचिती आली असेल तर त्यांच्या गेल्या काही वर्षात जे काही त्यांचं राजकीय साम्राज्य होतं, त्यांची राजकीय कारकीर्द होती, ती जी काही विखुरली गेली होती त्या विखुरलेल्या कारकिर्दीमध्ये नारायण राणे या रामनवमीच्या मुहूर्तावर कसा नेमका राम आणणार आहेत हे देखील तितकंच पाहण्यासारखं आहे. नारायण राणेंचं एक वैशिष्ट्य म्हणजे तो एक दूरदर्शी असा नेता आहे. अनेक विकास कामं त्यांनी इथे करण्याचा प्रयत्न केला. विशेषतः ते मुख्यमंत्री असतानाच्या अवघ्या अल्प काळामध्ये त्यांनी आपली छाप राजकारणावर आणि प्रशासनावर पडेल अशा पद्धतीचं काम जरी केलं असलं तरी आजही इथल्या काही समस्या या खूप मोठ्या प्रमाणात अजूनही प्रतीक्षेत आहेत. विशेषतः जर आपण पाहिलं तर इथल्या किनाऱ्यालगत असलेल्या ग्रामीण भागातल्या समस्या, त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिंधुदुर्गला जी समस्या आहे ती आहे दूरसंचाराची. म्हणजे इथलं जे दळणवळण आहे किंवा इथला जो समन्वय आहे याच्यामध्ये sundhudurg सपशेल अपयशी ठरलेला आहे. गेल्या अनेक वर्षामध्ये इथल्या खासदारांना ते करता आलेलं नाहीये आणि ती कसर जर राणेंना भरून काढायची असेल तर, किंवा ती कसर येणाऱ्या कोणत्याही खासदाराला जर भरून काढायची असेल तर sundhudurg मधून येणाऱ्या खासदाराला खूप मोठं मताधिक्य लागणं किंवा मताधिक्याने त्यांना दिल्लीत पोहोचणं हे गरजेचं आहे. आता जो थेट मुकाबला असणार आहे हा विनायक राऊत विरुद्ध narayan rane असा मुकाबला असणार आहे. त्यामुळे राजकारणातले हाडवैरी एकमेकासमोर येणार आहे. सध्या कोकणातलं जे तापमान आहे ते जवळपास 40 ते 41 अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचलेलं आहे. अंगाची लाही लाही होते. आज राणेंची उमेदवारी घोषित झालेली आहे आणि त्यामुळे इथल्या निसर्गरम्य कोकणामध्ये राजकीय वातावरण हे आणखी जाळ काढणारं ठरणार आहे. त्यामध्ये कोकणी माणूस आपल्या शांत डोक्यानं कसा रस्ता काढणार किंवा कसा मार्गक्रमण करणार यावरच या संपूर्ण ratnagiri आणि sundhudurg या जिल्ह्याचं दिल्लीतलं राजकारण अवलंबून असणार आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा कंगोरा असणार आहे विनायक राऊत 10 वर्ष खासदार होऊ शकले, त्यामध्ये खूप मोठं योगदान हे रत्नागिरीतल्या सामंत बंधूंचं होतं. हे सामंत बंधू राणेंना किती प्रेमाने आणि आपुलकीने पाठिंबा देणार आहेत यावरच राणेंचं दिल्लीतला जायचा प्रवास हा अवलंबून असणार आहे. कॅमेरामन साहिल बेनकरसह मी राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, वालावल, sundhudurg.